Shri Pradnyavivardhan stotra. Pradnyavivardhan stotra नित्यपठणाने बुद्धीचे जाड्य आणि मंदत्वादी दोष जाऊन अपूर्व यशप्राप्ती झाल्याचे स्वानुभव मी अनेक विद्यार्थ्यांकडून ऐकले आहेत. चला तर मग हे स्तोत्र रोज म्हणूया. श्री Pradnyavivardhan stotra. अस्य श्री Pradnyavivardhan stotra मंत्रस्य सनत्कुमार ऋषिः, स्वामी कार्तिकेयो देवता, अनुष्टुप छन्दः, मम सकल विद्या सिद्ध्यर्थं जपे विनियोगः. श्री स्कंद उवाच. योगीश्वरो महासेन कार्तिकेयो अग्निनंदन स्कंदकुमार सेनानी स्वामी शंकर संभव गांगेयः स्तामचूडश्च ब्रह्मचारी शिखध्वज तारकारीरुमापुत्रः कौचारिश्च षडानन शब्दब्रह्म समुद्रच्छ सिद्ध सरस्वतो गुहः सनत्कुमारो भगवान भोग मोक्ष फलप्रदः शरजन्मा गणाधीश पूर्वजो मुक्तिमार्गकृत् सर्वागम प्रणेता च वंचितार्थ प्रदर्शनः अष्टाविंशति नामानि मदीयानीति यः पठेत प्रत्युषं श्रद्धया युक्तो मुको वाचस्पतिर्भवेत्. महामंत्रमयानीति मम नामानुकीर्तनं महाप्रज्ञामवाप्नोति नात्र कार्या विचारणा. इति श्री रुद्रामले प्रज्ञाविवर्धन स्तोत्रं संपूर्णम्.